अगं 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 नाही तू
मी काय ना तुम्हाला पोरगा नाही नाही असं आहे. नाही नाही नाही.
तरी पण तुम्हाला काय पण खायला देऊ नको, काय पण खायला नको देऊ तू.
हे बघ.
मी डाईट वर कडक.
अरे
ए, अरे, अरे, अरे. ठीक आहे, ठीक आहे. हा आ.
प्रतिभा, पोराच्या अंगावर ओरडत जाऊ नकोस हं.
आई
लपाछपी खेळतो काय?
आई भडकते हो, सारखे सारखे भडकते आई.
हा का?
काय माहिती पप्पाला बोलते.
ठीक आहे, तुझी मर्जी, तू काय करतोस ते कर.
पण मी तर बोलतो आता इथे गणपती बाप्पा बसवायचा नाही, मला असं वाटतंय. सर आले धावून, मडके गेले वाहून. मित्रांनो, गरज असेल तरच घराच्या बाहेर निघा. खूप पाऊस आहे. तुमच्या भावाची जिम माझ्या घराच्या समोर आहे म्हणून मी आलेलो आहे, नाही तर मी जिमला पण गेलो नसतो. तर चला आता मी जातोय, वर्कआउट करतोय. वर्कआउट डन झाला आणि पाऊस बघा किती येतोय. पंधरा मिनिटापासून इथे उभा आहे, घरचे वाट पाहत आहे, जास्त लांब नाहीये. मला असं वाटतंय आता मला भिजतच जावं लागणार आहे घरी, कारण की हा विंडशीटर जो आहे, खाली पॅन्ट नाही आहे विंडशीटरची, फक्त विंडशीटर आहे आणि बटणं पण मला ओपन ठेवायला लागणार आहे, कारण की बॅग आहे माझ्याकडे. तर भिजत भिजत मला घरी जावं लागणार आहे आता. मी आज कार घेऊन येणार होतो, पण विषय असा झाला की पाऊस थोडासा कमी झाला म्हणून घरी येत घरून मी बाईक घेऊन आलो. बाईकने पण मला जायला मिळतं का नाही मला माहित नाही, कारण की पूर्ण पाणी भरलेलं आहे. ते आपले सर आलेत बघा इथे. सर आले धावून, मडके गेले वाहून. सरांनी पण सरांची फोटोग्राफी केलेली आहे त्यांच्या सिनियरला दाखवायला की इथे खूप पाऊस आहे. सर छत्री झाडताय. तिकडे काय करत होता सर तुम्ही?
इकडे मी व्हिडिओ बनवत होतो पावसाचा, किती पाणी जमलेलं आहे.
आणि तुमच्या सिनियरला पण तुम्हाला सांगायचं ना की भाई इथे पाऊस खूप पाणी भरले, आम्हाला जाऊ दे घरी.
हा, घरी तर जायला लागेल.
<laughs>
आता माहित नाही पुढची परिस्थिती काय आहे ती, किती पाणी तुंबलेलं आहे विरारमध्ये.
हा बरोबर. इथे मी वीस मिनिटापासून उभा आहे. सर मला बोलतात आतमध्ये चल, पण मी बोललो नाही सर, आता जरा पावसाचे मजे घेतो. सर तुम्ही पण जावा घरी, काय करताय?
काय करावं, पाऊस चालू आहे खूप आणि पूर्ण विरार आपलं भरलेलं आहे. ग्लोबल सिटी तर अर्धी पाण्यामध्ये गेलेली आहे.
नाही आपलं विरार नाही तर पूर्ण मुंबई भरली आहे, बरोबर ना?
बाप, आम्ही न्यूज बघितले ना, आम्ही सकाळी साडेपाच वाजेपासून इथेच आहे जिम मध्ये.
हा ते तर आहे. मग घरी घरी कधी जाणार सर?
आम्हाला कळणार कसं बाहेर काय चालू आहे.
घरी कधी जाणार?
आता बघूया पावसाचं कसं वातावरण आहे, त्या हिशोबाने निघावं लागेल. पाऊस तर जोरदार चालू आहे.
नाही लवकर जा, कारण की चोहीकडे पाणीच पाणी आहे विरारमध्ये. मित्रांनो फायनली मी आलोय घरी आणि पाऊस एवढा होता म्हणून थोडंसं थांबलो होतो मी, त्याच्यामुळे मला थोडंसं लेट झालंय. आणि प्रतिभा जी आहे ती दहा वेळा मला कॉल करते, अहो या घरी या घरी. मी तिला बोलतो अरे बाबा पाऊस येतोय थांब जरा.
अरे पण अं, कधीपासून पावसाला घाबरायला लागलास?
नाही तर भिजत येतील घरी.
मग
अरे पावसाला घाबरत नाही, पण ते सर माझ्यावर उभे होते ट्रेनर, त्यांच्यावर मी जरा बोलत होतो त्याच्यामुळे.
हा
माझं सांगायचंय, मी जरा बोलतो, मला टाइम लागेल.
हा प्रश्न
मग नाही
हा, कशाला घडी घडी फोन
मिटला.
करणार.
करत सांगायचं ना, सराबरोबर बसले बोलत
हा
मग
जरा.
अहो म्हणजे बाहेर उभा होतो असा स्टेअरकेस वरती.
हा, तो काय बी असू दे, सांगायचा
अरे पण बाहेर उभा राहा नाही तर घरात उभा राहा नाही तर दारात उभा राहा.
हा मग
टाइम लागेल.
बाबा मी सरांबरोबर बोलतोय.
हा,
हा तो पाऊस येतोय, हा पाऊस येतोय. अरे पावसाला कधीपासून घाबरायला लागलास?
मी बसलो एक तास झाला, मला जायचं, मी बसलो त्याची वाट बघत.
तुम्हाला कुठे जायचंय?
जायचं बाहेर.
माझ्यासाठी वाट बघताय तुम्ही?
आणि मग कशाला इकडे आल्यावर घेऊ ना आपण.
काय बाप्पा तुम्ही कोणत्या जमान्यामध्ये आहे बाप्पा तुम्ही? मी विचार केलाय आता दरवर्षी घराला कलर मारायचा नाही, कारण की दरवर बघा असा बोललं तर आईचं तोंड बघा, हे बघा बघा
हे बघ, गणपती किती वर्ष झाले आणतोय आम्ही, दरवर्षी घराला कलर मारतो. बरं पाण्याचा का ना असं ना, पण दरवर्षी कलर मारतोय घराला. तर किती
एकूण एक साफसफाई होते, एकूण एक कोणा साफ होतो आपला दरवर्षी.
मग ते काय आताच नाही, आताच नाही, पहिल्यापासून कमवत
मग
त्रेचाळीस वर्ष झाले, त्रेचाळीस, हा तेव्हापासून बॉम्बेला असताना बी.
नव्हताच ना तेव्हा पण ते तरी. मग
आता काय सांगतो तो आम्हाला तू?
पण आई तेव्हा छोटस घर होतं म्हणून रोज ठीक आहे दरवर्षी कलर, पण आता मोठा घर आहे, परवडत नाही, खर्च नाही परवडत आहे.
छोटा असू मोठा असू, आता काय झाला, काय कसा नाही परवडत, काय फरक पडते, दोन चार हजार रुपये जास्त जातात.
अरे ह्या हाताने गणपती बाप्पाला दिलं ना, ह्या हाताने देतील पण गणपती बाप्पा, समजलंच काय?
हा हा मग
बरोबर आहे.
पण मी तर बोलतो आता इथे गणपती बाप्पा बसवायचा नाही, मला असं वाटतंय. मी तर सरळ बोलतो इथे गणपती बाप्पा आता बसवायचा नाही आपण सध्या तरी.
ठीक आहे, तुझी मर्जी, तू काय करतोस तर कर, पूर्व दिशा.
बाप्पा बरोबर बोलतोय ना मी तुम्हाला?
पण शेवटपर्यंत करायचं, एवढं नक्की आहे, शेवटपर्यंत करायचा.
काय काय शेवटपर्यंत करायचंय?
हे गणपतीचं आणायचा.
काय गणपतीचं म्हणजे
करणार करणार ना, असं
गणपती आणणार पण इथे नाही बसवणार.
ते नाही बसवणार आई, इथे नाही बसवणार गणपती.
लेकी बघितलं, प्रतिभा पण भडकले, समजलं?
कुठं बी बसवा, घरात बसवा, बस झालं.
हा
घरात बसवा. मग तुम्ही कुठे चाललाय? तुम्ही कुठे चाललाय?
मी कुठं जाणार आहे?
हा मग तू कुठे चाललेस?
वेळ काळ सांगता येत नाही, सांगते.
तू सामान आणला? तुला पैसे दिले होते, सामान आणलास तू?
अरे कुठं पाऊस आला, घरात ना बाहेर नाही पडले मी तर.
नाही लय घाई होती ना तुमच्या लोकांना दुनियाची.
लय गाई.
काय ग सामान आणलास? हा तसं नाही मग कसं आहे?
तसं नाही.
आठ दिवस झाले मागते, दे दे दे.
ए बाबा तुला दिले नाही पैसे?
अरे कधी आता झाले दोन दिवस दे- देऊन बसले तर पाऊस.
आणि पाऊस पडायच्या टायमाला दिले.
मग
हा मग
तसं नाही, खाली विचारलं मी, विचारल्यावर तुम्ही एवढं भडकू नका माझ्यावर. मी नॉर्मल प्रश्न विचारला, तुला कशाला पाहिजे, त्याला यूज कर किराणा मालाला, मी वेगळं देईल असं बोलले असता विषय खतम होतो.
तो विषय
तर तुम्ही
प्रतिभा, हे बघ त्याला काय,
संपला ना आता, तो विषय
वाढवायला
हे बघ.
विषय संपला आहे, तो विषय नको, तो विषय नको आता मला.
कशाला काढताय घडी घडी? तो विषय कशाला काढताय? आता पावसाचा विषय चालू आहे.
आता विषय असा होता की पाऊस मजबूत आहे, विरारलाच नाही तर पूर्ण मुंबईभर पाऊस आहे, जगभरात पाऊस आहे, सगळीकडे पाणी भरलेलं आहे.
पुरा यावर इकडं पाऊस.
चिंब भिजले म्हणजे पाऊस.
<laughs> चोहीकडे पाऊस आहे, चोहीकडे आई.
सर्व पसारा सर्वीकडे पसारा पडलाय, काय सुचत नाही, काय काम करावं काय नाही.
मग आराम कर ना तू, आराम कर, तुला सुचत नाही तरी प्रतिभा करेल काय?
आई भडकते हो, सारखे सारखे भडकते आई.
हा का?
काय माहिती पप्पाला बोलते तुम्ही बसले असे इथं कलर मारायचं, सगळीकडे पसारा पडलाय, काय करणार, किती दिवस राहिले?
मग
अरे भडकते म्हणजे आई काय बोलणार तुला, आता पाऊस पाणी येतोय, जरा कामं थांबले, थंड आहेत कामं, मग काय करणार?
कसली थंड घ्यायची पटापटा उरकून तर.
अरे तुमच्या लोकांची कामं करा ना, दुसऱ्यांचं कसं सांगतो, तुमची कामं करा. पंखे पुसायचे, तो कपाट साफ करायचे बाहेरची गॅलरीची, ते कामं करा ना. आमचं तर काम होईल आपोआप.
हे बघ आता संध्याकाळपर्यंत सर्व कसं उडून टाकते पटापट मी.
मग मग काय उडवते,
आता एवढा पसारा आहे बघ, इथे ह्या गाड्या आहेत, तिथे सगळा पसारा आहे, परत बाल्कन
गॅलरीत तर काय करायलाच भेटत.
पसारा आहे मग.
गॅलरी मध्ये एवढा पसारा आहे.
काय इथे पसारा.
ओहो वेदांत खेळतोय, काय खेळतो रे बेटा तू?
ए आमच्या टकल्याची गाडी आहे, फोन घेऊन जा तू.
काय खेळतो रे बेटा?
आता नंतर नाही आणि अशाच केला आणि अशाच केले.
लपाछपी खेळतो.
मग मग हा हा काय करणार? मग मी माझ्या जमणार.
ओके. अरे नाश्ता काय बनवलंय ते तर विसरूनच गेलो.
चल सँडविच बनवलंय, ये प्रतिभा.
नाश्ता कुठे काय बनवलंय दाखव जरा.
अरे हे बघ सँडविच बनवलंय गरम गरम बट्टा. हे बघ,
ओहो बाई, मी डाईट वर आहे, तुला माहिती आहे, तरी पण तू मला काय पण खायला देऊ नको, काय पण खायला नको देऊ तू.
हे बघ.
मी डाईट वर आहे प्रतिभा, तुला समजत नाही मी डाईट वर आहे, तुला समजत नाही का सांग फक्त मला.
अरे
हो ब्रेड खाता ना तुम्ही?
अरे हे ब्रेड खातोस ना तू?
हे नाही खात मी, ब्राऊन ब्रेड खातो आई.
अरे
मग ब्राऊन आहे, ब्राऊन.
कुठे आहे तू?
हा मग ठीक आहे.
वरडू नकोस, ब्राऊन दाखव त्याला. हे बघ प्रतिभा, पोराच्या अंगावर वरडत जाऊ नकोस हा.
हा ठीक आहे ठीक आहे. हा बरोबर आहे बरोबर आहे.
आई म्हणजे
मग
अगं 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 नाही तू, अगं तू
मी काय ना तुम्हाला पोरगा मिळणार असं आहे. नाही नाही नाही, बरोबर आहे. दाखवलं, सासू सासू असते, मुलगा आईचा असतो, ते आईची बाजू बरोबर आहे.
सून पण असते, पण कशाला वरडतेस
नसे आता मी बोलले ब्राऊन असे तर तुम्ही बोलले हा काय झालं, प्रेमाने बोलले नवऱ्याला.
तू वरडून बोलली, वरडून बोलली, बरोबर आहे. आ, तुझं प्रेम वरडून
अगं तो किती तुला प्रेमाने घेतो प्रतिभा.
मी नाही घेत.
मग
तू तर नुसती माझ्या न करता खाऊ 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 अंगावर जाते आणि तो
बघितलं?
बघितलं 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 तिने
सांगत नाही मला प्रतिभा. मी
हा
बघितलं.
नाही
म्हणजे मी
हा
नाही.
अंगावर जाते. रात्री माझ्या मम्मीचा फोन आला मला,
हा
हा
तर बोलते तू का बोलते गाडी चालवत असताना नवऱ्याला?
हा हा मग
मग आणि ते पण चढून सांगतात, हा ही अशीच नोकरी करते, तसंच करते, असं वरून चढून सांगतात.
तू काय यायला फोन केलंस?
नाही, तिच्या आईने हिला फोन केला होता, बोलले की त्यांना गाडी चालवताना तू कशाला बोलते, का सामान आणायचं आहे का आणायचं आहे का,
आईने फोन केलेला.
हा बरोबर, हा बरोबर आई बोलते.
घरामध्ये बोला. बरोबर बोलली ना.
हा
मग मी तेच, मग हिने माझ्याकडे दिला फोन. मी बोललो, मग ते सासूबाई बोलवते अहो भडकू नका असं, तर मी बोललो मग हिला सांगा ना तुम्ही, कधी पण ही मला बोलते हे नाही ते नाही, घरात येऊन बोलायचं ना.
घरातली बात घरातच ठेवायची. काय नाही आई, झालं शॉर्टकट मध्ये होत विषय.
ए बाबा तुझा शॉर्टकट ते मला खायला कधी देते ते सांग.
अरे चल चल, आली तुझीच वाट बघते मी.
हा काय काय टाकलंय ह्याच्यात तू, काय काय टाकलंय?
चल सर्व टाकलाय, कांदा टमाटा बीट बटाटा टाकलाय, परत चीज टाकलाय, सर्व टाकले. तुझ्या खायचं आहे ते.
ओहो
बाहेरच्या सँडविच मध्ये जी चव नसेल ना ते या सँडविच मध्ये
हे बघ. आणि हे काय बोलतोस ना, हे कुठे आहे का त्याचा
काय,
पीनट बटर.
पीनट बटर टाकलंय बघ.
ओहो म्हणजे आईला पण माहिती आहे आता डाईट करण्यासाठी मला काय काय खायला लागतं.
ते या लोकांनी कायदेशीर सँडविच बनवलंय, ते चला सँडविच खाऊ. फायनली नाश्ता करून झालेला आहे माझं आणि आता बाहेर चाललोय. जाम पाऊस आहे तीन दिवसापासून. विरारवाल्यांसाठी अपडेट देतो मी की कुठे कुठे पाणी भरलेले आहे. काय बोलताय काका, कसे आहे?
काय आता काय काय एवढ्या पाण्यात कसं जायचं सांगा.
ठीक आहे, आता जसं आलंय तसं जायचं आणि काय. हो, चारी बाजूला पाणीच पाणी कडक. ए, अरे अरे आरामात ये भाई, आरामात चालव ना. तांबे काय करतोय? बाबा, आईच्या गावात काय पाणी भरलंय यार, कडक एकदम. हो
देऊ ना तो बघ.
भाई, तू खड्ड्यात गाडी टाकली यार तांबे यार. गेला पाणी. लवकर घे, लवकर घे, घे लवकर ये, ये थांबू नको, थांबू नको, थांबू यार. काय रे तांबे यार, खरंच.
अभी उन अभी उन लोग का बता, उन लोग का व्हिडिओ ले.
अरे पूर्ण खाली राखली तुम्ही गाडी यार. ए बाबा, आले आले आले.
त्याची ए बंद पडली, बंद पडली.
आणि आता ते लोक अडकले. थांबा, मी जरा त्यांना मदत करून येतो. आता त्यांची गाडी बंद पडली आहे. इथे चोहीकडे पाणीच पाणी आहे चारी बाजूनी. भाई बोलला किक मार, तशी गाडी चालू झाली किक मारल्यावर. काय बोलतो भाई?
भाई एक नंबर, मस्त आहे.
Thank you भाई, thank you, thank you. Strong Sanjog YouTube channel, strong Sanjog. Thank you भाई. मॅगडीच्या समोर हा पाणी भरतो थोडा, बघा का भाई, मॅगडीच्या समोर ओल्ड युवा कॉलेज आहे, तिथे प्रत्येक पावसाळ्यात पाणी भरतो. ए भाई तांबे, तिथून आपली गाडी नाही जाणार यार.
जाईल भाई, जाईल.
कशी जाईल भाई ते पण?
बुलेट आहे.
अरे भाई बरोबर कार बघ भाई, मला नाही वाटत आपली गाडी जाईल तिथे यार. काय बोलतो, जाईल?
जाईल जाईल.
हा, एन्जॉय करतात, enjoy, full enjoy. Virar West DMart, New Yuva college, expert international high school. इथे पण कायदेशीर म्हणजे पाणी भरलेलं आहे इथे एकदम कडक. आता इथून गेलो तर इथे पण पाणी भरलेलं आहे आणि इथून गेलो तर इथे रिक्षावाला भाऊ आलेला आहे आपला इथे, तर इथे सुद्धा पाणी भरलेलं आहे एकदम.
चला मित्रांनो, तर या जेवायला. प्रतिभाने बनवलेले आहे भाकरी, भाजी, डाळ. प्रतिभा, एक वस्तू द्यायची विसरले बेटा.
पनीर पनीर
हा पनीर मेन तर दिलंच नाही तू. काय मतलब आहे मग?
झाला झाला झाला, देते देते.
काय फायदा काय?
अरे देते ना, थांब ना, तव्यावर आहे ना, ते बघ आणला.
काय यार प्रतिभा तू यार, शेट नाव खराब केलं माझं यार.
घ्या तर दुनियाची घाय असते.
आणि प्रतिभाने मस्त की पनीर रोस्ट करून दिलेत.
हे घ्या.
तर चला या जेवायला, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.